नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवीन कांद्याची आज दक्षिण भारतातील बेंगलोर आणि त्यासोबत हैदराबादला आज काय परिस्थिती आहे, आज या नवीन कांद्याला काय बाजारभाव निघाला आहे, नवीन कांद्याच्या अवक्यात आज वाढ आहे की कमतरता आहे. त्यासोबतच मित्रांनो, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये पाऊस झाला आहे का? बरेचसे शेतकऱ्यांच्या मित्रांनो कमेंट्स येत आहेत की आंध्र प्रदेशमध्ये आणि कर्नाटकमध्ये पाऊस झालेला आहे, तर पावसाने काही नुकसान झाले आहे का? या सर्वांविषयी मित्रांनो चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, आपण सर्वप्रथम बेंगलोर आणि हैदराबादचे आजचे कांदा बाजार भाव हे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जी सुरुवात आहे ही हैदराबादपासून मित्रांनो करणार आहोत. हैदराबादला आज कर्नूल आंध्र प्रदेशच्या सुमारे 45 पेक्षा अधिक गाड्यांची आवक आज हैदराबादला दाखल झालेली आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातल्या 20+ गाड्या आज या हैदराबादला आल्या. बागलकोटच्या 35+ गाड्या आज ह्या मित्रांनो हैदराबादला दाखल झालेल्या आहेत. आज मित्रांनो हैदराबादला एखादा लॉट हा 5500 रुपये, तर जो सुपर बिग कांदा आहे हा 4900 ते 5400 रुपयापर्यंत विकला गेला. त्यानंतर मुखल कांदा 4500 ते 4800, मीडियम कांदा 4000 ते 4400, गोल्टा कांदा 3700 ते 4000, गोल्टी कांदा 3000 ते 3400 आणि जोड कांदा 2000 ते 3500 रुपयापर्यंत आज हैदराबादला विकला आहे. तसेच मित्रांनो, कर्नूल आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे हा 3000 ते 3500, तर मित्रांनो काही लॉट हे 4000 रुपयापर्यंत आज हैदराबादला विकल्या गेलेले आहेत. मित्रांनो, हैदराबादला आज कांदा बाजार भाव आपल्याला हे स्थिर पाहण्यास मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण बेंगलोरचा रिपोर्ट पाहूया. बेंगलोरला मित्रांनो आज कांद्याचे जवळपास 365 ट्रक हे जुन्या मालाचे, याच्यामधून मित्रांनो 73,903 कांदा बॅग आणि यामध्ये मित्रांनो जे काही लॉट आहेत हे 5300 ते 5500, बिग कांदा 4800 ते 5000, मुक्कल कांदा 4700 ते 4800 आणि मीडियम कांदा हा 4000 ते 4200 रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला गेलेला आहे. तर मित्रांनो, कर्नाटकाचे जे नवीन कांद्याचे गाडी आहेत हे मित्रांनो 330 ट्रक आज बेंगलोरला दाखल झालेले आहे. आणि याला मित्रांनो जो मुक्कल आहे नवीन कांद्या जो मित्रांनो जो मुक्कल कांदा आहे याला 4400 ते 4500 आणि मीडियम कांदा 3800 ते 4000 रुपयापर्यंत आज बेंगलोरला कांदा दर हे मिळाले आहे. तर हे होते मित्रांनो आजचे हैदराबाद आणि बेंगलोरचे नवीन आणि जुन्या कांद्याचे कांदा बाजार भाव. आता मित्रांनो असे बरेचसे बातम्या येतात की आंध्र प्रदेशमध्ये आणि कर्नाटकमध्ये पाऊस झाला आहे आणि या पावसाचा नवीन कांद्यावर फरक पडेल का किंवा नवीन कांद्याला याच्यापासून काय प्रभाव हा नवीन कांद्यावर पडला आहे. तर मित्रांनो, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये पाऊस सांगितला होता आणि बऱ्याचशा भागात हा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये पाऊस झालेलाही आहे. कर्नूलमध्येही चांगल्या प्रतीचा पाऊस झाल्याचा बातम्या ह्या येत आहेत आणि बरेचसे व्हिडिओ हे मित्रांनो माझ्याजवळही आहेत. परंतु हे या व्हिडिओमध्ये नेमकी किती मित्रांनो सत्यता आहे हे आपल्याला अजून कळलं नाही आहे, म्हणून आपण ते व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाही आहे. म्हणून मित्रांनो, आणि थोड्या प्रमाणात मित्रांनो पाऊस हा झालेला आहेच, तो आंध्र प्रदेशमध्ये आहे आणि कर्नाटकमध्ये आहे. कर्नाटकच्या पेक्षा मित्रांनो आंध्र प्रदेशमध्ये या पावसाचं प्रमाण जास्त आहे. मात्र या पावसाचा जे बोलल्या जात होतं की आवकेवर परिणाम पडेल आणि आवकेत आपल्याला कमतरता दिसून येईल, मात्र आवक कमी झाली आहे का? तर मित्रांनो, आपण जर बेंगलोरला बघितलं तर बेंगलोरला काल नवीन कांद्याच्या 400 ट्रक कांदा हा दाखल झाला होता. आज किती आहे? तर आज आहे बेंगलोरला 330 ट्रक कांदा, म्हणजे कमतरता ही झालेली आहे. 70 ट्रकाने आवक घटली आहे. जुन्या कांद्याच्या आवकेतही मित्रांनो जवळपास 60 ते 70 टक्क्यांनी 60 ते 70 ट्रकांची घट ही झालेली आहे. मात्र मित्रांनो एवढीही घट नाही आहे की जेवढी मित्रांनो सांगितल्या जात होती, म्हणून पाऊस चालू आहे. पण मित्रांनो पावसाचा ज्या प्रमाणात आपल्याला असर पाहायला पाहिजे होता, ज्याप्रमाणे आवकेत आपल्याला जी घट जी अपेक्षित होती ते घट झालेली नाही आहे. आणि मित्रांनो आता यानंतरही तिकडचा कांदा हा आता मित्रांनो चांगल्या प्रकारे मित्रांनो काढणीला आलेला आहे आणि सध्या बाजारभावही चांगली मिळत आहेत. या कांदा बाजारभावाने प्रत्येक शेतकऱ्याला हेच वाटते की आपण आपल्या शेतातील लवकरात लवकर कांदा माल काढून हा विकून टाकू, हेच मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याचं ध्येय असते. आणि त्यामुळे मित्रांनो प्रत्येक शेतकरी हा जरी पाऊस येत असला तरी हवामानावर मित्रांनो काहीतरी तोडगा काढून आपला कांदा काढण्याचा प्रयत्न करीत आहेत, जेणेकरून सध्या जो चांगल्या प्रतीचा बाजारभाव मिळत आहे हा त्यांनाही मिळावा असेच त्या शेतकऱ्यांची इच्छाही आहे. म्हणून मित्रांनो जी कांद्याची आवक आहे ही आता यापुढे पाऊसमान जरी थोडं खराब राहिलं किंवा चांगलं राहिलं तरी आता कांद्याची आवक मित्रांनो एकूण जी नवीन कांद्याची आवक आहे ही आता कमी होणार नाही आहे. त्याचं जे कारण आहे ते आहे मित्रांनो कांद्याला मिळत असलेला चांगला भाव आणि कांद्याची जी निर्यातही मित्रांनो आता बऱ्याच प्रमाणात जी आहे ती खुली झालेली आहे. म्हणून येणाऱ्या काळातही जरी मित्रांनो कांद्याची आवक वाढली तरी कांदा बाजार भाव पडतील असं कुठलंही मित्रांनो चिन्ह आपल्याला दिसत नाहीये. म्हणून मित्रांनो कितीही आवक वाढली, कितीही नवीन कांदा बाजार समितीमध्ये आला आणि पाऊस पडो की नाही पडो तरी कांदा बाजार भावात मित्रांनो आपल्याला घट येणाऱ्या काही दिवसात जोपर्यंत महाराष्ट्राच्या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत कांदा बाजार भावात मित्रांनो कुठलीही घट ही आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो आपण थोडीशी हीच माहिती हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करूया. तो नमस्कार, जो हमारे एमपी के, गुजरात के और राजस्थान के जो किसान भाई है, तो मित्रों देखिए, आंध्र प्रदेश में और कर्नाटक में बीते कुछ दिनों में बारिश का अनुमान था और बारिश कई वहाँ के कई भागों में हमें बारिश देखने को भी मिली. मेरे पास भी ऐसे बहुत से बारिश होने के वीडियोज़ है. कर्नूल को भी जो है वो बारिश हुई, पर मित्रों अभी एग्जैक्टली वहाँ बारिश हुई है कि नहीं, कंफर्म इन्फॉर्मेशन जो है वो हमारे पास नहीं है. इसलिए हम आपको वो हमें मालूम नहीं है कि वो कंफर्म आंध्र प्रदेश का ही वीडियो है, कंफर्म कर्नूल का ही वीडियो है, तो आपको दिखाने में कोई मित्रों उसमें मतलब नहीं है. पर बारिश हुई है ये तय है. कर्नूल में भी जो आंध्र प्रदेश का सबसे ज़्यादा प्याज जहाँ से निकलता है, जो डिस्ट्रिक्ट है कर्नूल, वहाँ पे भी भारी बारिश हुई है. पर मित्रों इस बारिश का जो असर है वो प्याज की आमदनी पर पड़ गया, तो मुझे नहीं लगता मित्रों इस बारिश का असर प्याज की आमदनी पर इतना हमें पड़ता हुआ दिख रहा है. अगर हम कल की बात करें तो कल जो बेंगलोर की मंडी है, बेंगलोर की मंडी में कल 435 पुराने प्याज माल की गाड़ी आई थी और 400 गाड़ी ये जो नया माल है उसकी कांदा गाड़ी की आवक दाखिल हुई थी. और अगर हम आज देखें तो आज भी बेंगलोर में 365 ये पुराना प्याज और जो है वो 330 ट्रक ये नया प्याज की आवक जो है वो आमदनी जो है वो आज मार्केट में आई है. तो जो आमदनी में 60 से 70 गाड़ी की घट है, पुराने माल में भी है और नए माल में भी है. पर जिस तरीके से बारिश के अनुसार जो हमें घट देखने को मिलनी चाहिए थी वो नहीं है. और इसका मित्रांनो और एक कारण है, क्योंकि हमें अब जो प्याज बाजार भाव है वो 5000 के आसपास और कुछ जो अच्छा माल है इसको 5000, 5.5, 5500 रुपए तक प्याज बाजार भाव देखने को मिल रहे हैं. अगर ऐसे प्याज बाजार भाव चालू होंगे तो किसी भी किसान को यही लगेगा कि हम अपना जो है प्याज है वो जल्दी से जल्दी निकाले और मार्केट में लाए, चाहे उसमें थोड़ा बारिश से नुकसान क्यों भी ना हो जाए तो भी वो किसान वो नुकसान सहने के लिए तैयार है, क्योंकि जो प्याज बाजार भाव है वो उसे अच्छे देखने को मिल रहे हैं. इसलिए आने वाले जब चाहे बारिश हो चाहे बारिश ना हो, आंध्र प्रदेश कर्नाटक के जो नए प्याज की जो आवक है वो रुकने वाली नहीं है. पर मित्रों आंध्र प्रदेश और कर्नाटक की चाहे जितनी नए प्याज की आवक निकले, प्याज बाजार भाव भी गिरने वाले नहीं है. इसका एक और कारण, सरकार ने जो प्याज की निर्यात है वो मतलब वो उसमें से जो टैक्स है वो भी बहुत कम कर दिया है, इसलिए अब बहुत ज़्यादा प्याज है वो हमारा निर्यात हो रहा है। और जब तक महाराष्ट्र के चुनाव नहीं हो जाते तब तक सरकार इस पर कोई रोक टोक ये नहीं लगाने वाली है। मतलब आने वाले 1 से 2 महीने तक चाहे जितना भी कर्नाटक आंध्र प्रदेश का प्याज निकले, चाहे जितनी आमदनी बढ़े, प्याज बाजार भाव गिरने वाले नहीं है। तो मित्रों, आपको कैसी लगी ये इन्फॉर्मेशन? इस इन्फॉर्मेशन से जो है वो आपको क्या लगता है, ये आपकी राय हमें कमेंट में ज़रूर बताएं। वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।